नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग मंडळी. तर आज मी शूट करणार आहे माझा mini vlog, नाही नाही मोठा ब्लॉग, कारण मला आहे ना खूप दिवस झाले ना प्रेशराईज केलं जातात. का तर माझ्या मुलांना ना माझ्या कुकिंगच्या ब्लॉगमध्ये येता येत नाही, कारण ते लोक शाळेत जातात आणि मी ऑफिसला जायच्या आधी ब्लॉग करताय आणि mini vlog करायला जमत नाहीये. इवन मला खूप साऱ्या लोकांनी सांगितलं की तुझे mini vlog येत नाहीये, तर मी आज संडे रुटीन शेअर करेल. आता या संडे रुटीनमध्ये ना काही प्लॅन असतं, म्हणजे आपल्याला माहीत असतं की आपल्याला जेवण करायचंच आहे, अं, मासे आणायचेच आहेत, नाश्ता करायचाच आहे, तर अशा काही प्लॅन गोष्टी आहेत. तसंच अनप्लॅन पण आहेत. काय माहीत नाही संडेला काय होऊ शकतं आणि मला ते शूट करता येईल की नाही, गॉड नोज, कारण मला थोडीशी लाज पण वाटते शूट करताना. पण जेवढं जमेल तेवढं आज मी ब्लॉगमध्ये घेणार आहे, तर स्टे ट्यून. तर ही दोघं जण असे सकाळी असे पडलेले आहेत.
मम्मा, तू शूट करते?
ए ओव्हर ऍक्टिंग. <laughs> चला तर पाहूया आपण पुढे. हॅलो उदय, काय करतोयस?
काय? घर साफ करतोय.
<laughs> तर संडेची ड्युटी माझ्या नवऱ्याची घर साफ करायची. आता अनप्लॅन मध्ये किंवा प्लॅन मध्ये मी जसं बोलली तसं आजचं प्लॅन आहे, ह्याची श्रावणात वाढलेली दाढी तो शेविंग करणार आहे. हो ना, आज शेविंग होणार ना?
हो.
तर सकाळची संडेची रुटीन आमची म्हणजे आमची म्हणजे या दोघांची, एक माझा कचरा काढतो आणि एक लादी पुसतो. म्हणजे दर संडेला हे त्यांचं काम असतं, कारण व्हॅल्यू एज्युकेशनमध्ये त्यांना आहेच की काय हाऊस होस केले आहेत आणि त्यांना एक सवय असावी. असं फार असे छान असा कचरा काढत नाही, मला पुन्हा काढावाच लागतो, पण त्यांची संडे ड्युटी आहे ती त्यांना कंप्लीट करावीच लागते. तर त्यांचं हे दोघांचं चालू आहे घर साफ करणं.
माझी संडे ड्युटी झाली.
काम झालं की किती आनंद होतो ना.
डबल काम.
काय झालं अध्याय?
हे पडलं.
करा. आणि इथे आता सकाळचा नाश्ता चालू आहे, चिकन पकोडा आणि पाव, म्हणजे चिकन पाव वगैरे. <laughs> हे असं डीप फ्राय करून, कारण ह्यांना डीप फ्रायच गोष्टी आवडतात. इथे चिकनचे भजी असे, चिकनचे भजी नाही म्हणता येणार, असे चिकन काय बोलतात कबाब किंवा काही नाव ठेवा, क्रिस्पी वगैरे, हे असे मी फ्राय केले.
चिकन क्रिस्पी,
आणि आरो मला नेहमी हेल्प करणारा, तुम्ही बघतच असाल. <laughs> तर काय हा, तर तो आता पावाला मस्तपैकी मोळ लावतोय आणि हेल्प करतोय मला.
F F
हा असा मस्तपैकी असं बनवतोय त्याच्या बाबासाठी. ऍक्च्युली हे फक्त प्रेम त्याच्या बाबासाठीच असतं. <laughs> मम्मा प्रेम वगैरे नसतं जास्त, मुलांचं प्रेम फक्त बाबांवरतीच असतं आणि त्याच्यासाठीच हे हे करतो. असं काही नाही, मलाही हेल्प करतो तो.
एक्स्ट्रा मायो माझ्या बाबासाठी सगळं एक्स्ट्रा.
हो हो हो, सगळं बाबासाठी एक्स्ट्रा.
हा हा हा.
हम्म.
माहित नाही हा.
अरे आता भरवणार त्याला. यो,
हा तर सगळं एक्स्ट्रा आहे.
हे प्रेम, हे प्रेम. नाश्ता हा असा बनवता बनवता खायचा.
उशिरा उठल्यामुळे आणि नाश्ता बनवण्याच्या ह्याच्यामध्ये ना मला खूपच उशीर झाला आहे. बाजारात आता मच्छी मासे किती मिळत आहेत कोणास ठाऊक.
आता मी चालली आहे मार्केटमध्ये मासे आणायला.
मी बाजारात गेली ना तेव्हा कोळणी कोणी नव्हत्या. एका कोळणीला विचारलं तर तिने सांगितलं की आज मासे फार महाग मिळालेत, बोटी गेल्या नव्हत्या आणि नेमका श्रावण आज संपल्यामुळे खूप गर्दी होती आणि मासे लवकर संपले. मग मी नेहमीच्या ताईंकडनं मासे घेतले आणि घरी आले. आता घरी आल्या आल्या पहिलं काम असतं की या माशांचं काय बनवायचं, म्हणजे करी बनवायची की तिखलं बनवायचं की फ्राय करायचं. स्वच्छ धुवून आधी मॅरिनेट करून ठेवायचं.
हे असे मासे ते मासे स्वच्छ धुवून घ्यायचे. हे असे मासे स्वच्छ धुवून घेतले आणि मग मॅरिनेट करायचे.
आता मुळात मला जेवणाला उशीर झाला होता आणि मला जेवण करता करता थोडंसं शूटही करायचं होतं. मग नेहमीप्रमाणे आरोने मला हेल्प केली आणि मध्येच ना इथे ठाण्यामध्ये ना लाईट जाते, तर माझं पुन्हा लाईटचं सेटअप सगळं बंद झालं. मग मी माझी उरलेली कामं केली. उरलेली कामं म्हणजे छोटी मोठी अशी खूप कामं असतात, ती आपल्याला सांगताही येत नाहीत. ॲक्च्युली मी आहे ना म्हटलेलं की जेवणाचा व्हिडिओ करेन, पण मी तो विसरून गेली, कारण आरव पण मध्ये मध्ये अभ्यास करायला जात होता आणि जेवण करताना सा शूट करणं मला काही जमलं नाही. आणि असं ठरवलेलं की रविवारी जी मी थाळी बनवेल त्याचं शूट करेन आणि तुम्हाला सांगेन, पण उशीर झाल्यामुळे मुलांना जेवणही द्यायचं होतं, त्यामुळे मग मी जसं आहे तसं जे आहे ते शूट केलं आणि हे लोकं जेवायला बसले. आज मी केलं होतं भरलेलं पापलेट, पापलेट फ्राय, भात, मसूरची आमटी, चपाती आणि प्रॉन्स.
संडे म्हटला ना की तीन वाजतात सगळं आवरायला. आता मुलं इथे बसलेत आणि त्यांची पुस्तकं त्यांची वाट पाहते तिथे अभ्यासासाठी.
आणि प्रत्येकाचं आवडीचं काम दर संडेचं दुपारचं मस्त पोटभर जेवून घ्यायचं आणि अशी विंडो बंद करायची. अरे बापरे. आणि एसी लावायचा. ही अशी विंडो बंद करायची, एसी लावायचा आणि झोपायचं. आता मी जरा वेळ झोपणार आहे, म्हणजे एक तास. हे संडेचं ठरलेलं काम. संडेला झोप मिळाली ना की आठवडा मस्त जातो. आम्ही चाललो आहे कुठे?
डम्पलिंग खायला.
तू?
डम्पलिंग खायला.
हो, काय झालं तुला? नाही जायचंय?
जाय जायचंय ना.
बस खुश.
खूप दिवसांपासून सुशी ट्रीट मुलांची पेंडिंग होती, तर म्हटलं आज जाऊ. आणि इथे ना धूरवाला आला होता. लहानपणी ना लहान मुलं म्हणजे मी नाही पळायची, पण बाकीचे सगळे धूर आला धूरवाला आला की त्याच्या मागून पळायचे. तर इथेही काही मुलं पळत होती, तर मला असे जुने दिवस आठवले. आणि इथे ना छान छान ऑफर्स होत्या अशा वसंत विहारला ठाण्याच्या. आणि हे ना सुशीचं आणि प्रॉपर असं कोरियन फूडचं व्हेजिटेरियन शॉप आहे. शॉप नाही, सॉरी, रेस्टॉरंट आहे इथे. पण इथे ना सर्व व्हेजिटेरियन गोष्टी मिळतात. म्हणजे सुशीचे दोन तीन टाईप्स आहेत, तेही व्हेजिटेरियन्स आहेत, पण खूप छान असतात. अशा भाज्या, अशा नॉर्मल भाज्या नसतात, म्हणजे कॅबेज वगैरे नसतात, ॲवाकोडो वगैरे अशा व्हेजिंग स्टफीज असतात. आता हा आहे ना इथे गपचूप प्रॅक्टिस करत होता आणि मी त्याला पकडलं. आणि इथे आम्हाला कॉम्प्लिमेंटरी सूप आलं. फ्लेवर ह्याचा ना थोडा मॅगीचा सुपी फ्लेवर येत होता.
कॉम्प्लिमेंटरी आहे, मॅगीचा फ्लेवर येतोय.
आता पहिली ऑर्डर होती ना आमची बाऊल, कोरियन रॅमन बाऊल ची होती. त्यामध्ये ना खूप सारे वेजीस होत्या, ॲवाकोडोज होते, टोफूज होते आणि सुपी होते. आणि ही डम्पलिंग ब्राऊन राईसमध्ये स्टफ केलेली होती आणि ही ह्यांची पेंडिंग होती, त्यामुळे त्यांना जास्त एक्साइटमेंट होती. आणि हे दोघंजणं स्टिकने असं घेऊन खाण्याची प्रॅक्टिस करतायत. तर ह्याला काही जमत नव्हतं, मगासपासून असा स्वतःच प्रॅक्टिस करत होता, पण आम्ही म्हटलं जाऊ दे, त्यांना काही एन्जॉय करायचं आहे ते करू दे. आणि यामध्ये ना खूप छान फ्लेवरचं असं स्टफिंग होतं आणि या बाउल्समध्ये सुद्धा टोफूज, ब्रोकोली असं काय काय छान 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 होतं, म्हणजे टेस्टी होतं. म्हणजे आता हे नवीनच फॅड आहे बाऊलचं, सुपी असं, ते एन्जॉय केलं मुलांनी. आता इथली सुशी ही व्हेजी असली तरी ना त्याच्यामध्ये असं क्रीमी स्ट्रक्चरवाला स्टफिंग होतं, म्हणजे नॉनव्हेजचं मिस नव्हतं करत. खूप सुंदर अशी टेस्ट होती आणि क्रीमी चीजी अशी आणि ब्राऊन राईस कोटेड अशी ही सुशी होती. ही आधीही मी टेस्ट केली होती, पण मुलांशी राहिली होती म्हणून आम्ही इथे आलो. नंतर आम्ही वॉन्टन्स ऑर्डर केल्या. आता मला आहे ना थोडंसं प्रोनाऊन्स करणं कठीण जातं आणि माझा मुलगा मला नेहमी ते हेल्प करत असतो, कारण माझं हे मराठी मीडियममधून माझं शिक्षण झालं, पण नंतर काय ग्रॅज्युएशन म्हणा इंग्लिशमधून गेलं, पण आपलं टिपिकल मराठी प्रोनाऊन्सिएशन येत असतं. तर असं आम्ही मस्त एन्जॉय केलो आणि मग रिटर्न घरी आलो. रिटर्न घरी आलं तरी मुलांना भूक लागलेली, म्हणतात आम्हाला खायचंच आहे, तर म्हटलं चला.
किती खाऊन आला ना बाहेरून तरी घरी हे जेवण झालंच पाहिजे. आता ना मी बटर प्रॉन्स बनवते आणि बॉईल एक केलंय त्याची मे बी भुर्जी बनवेन. ब्लॉगची सांगता मस्त डिनर करून केली. ॲक्च्युली ना मी यूट्यूब चालू केलं होतं ते माझे mini vlog, म्हणजे माझ्या आठवणी सगळ्या या कॅमेऱ्यामध्ये या चॅनलमध्ये अशा कैद करायच्या होत्या आणि मी करतेही. पण काय झालं की लोकांना ना डेली बघायची सवय लागली. मग ते मला सांगायला लागले की डेली व्हिडिओचे टाकत जा. तर आता डेली व्हिडिओ मी काय करणार? मग मला ऑफिसच्या स्टाफमध्ये सांगितलं, मॅडम तुम्ही टिफिनला आणता ना एवढे टिफिन छान छान, तर तुम्ही ते करत जा. मग मी डेलीच आहेत ना ऑफिसला जाण्याचे व्हिडिओ मी शूट करायला लागली, कारण एक कंटिन्युटी हवे. पण माझं मेन हेच आहे की mini vlog, मी जे काही एक्सपिरियन्स करते ते मला कधी बॅक डेटेड जाऊन बघायला मिळेल. आणि खूप दिवस झाले नाही जमत होतं काही कारणांमुळे, मुलांच्या एक्झाम असायच्या किंवा काही, आणि काही सण आम्हाला करता येत नव्हते कारण सुतक येत होतं, सोयरं येत होती, त्यामुळे झाले नाहीत. मग माझं सध्या कुकिंगचंच चालू होतं, जे करते ते टाकत होती, कारण आपल्याला एक्सप्रेस व्हायचं हे मेन महत्त्वाचं कारण आहे. तर असा हा होता ब्लॉग आमचा. लाईक आणि शेअर करा. चलो बाय.